गणेश नाईकांचा 14 गावाबद्दलच्या त्या वक्तव्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका, 14 गावांचा विकास लवकरच सुरू होणार, मनसे आमदार राजू पाटील यांची ग्वाही. गेल्या अनेक वर्षापासून कल्याण डोंबिवली शहरांना लागून असलेल्या 14 गावांचा प्रश्न प्रलंबित होता. ही गावं अखेर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली. त्यानंतर गावकऱ्यांनी जल्लोष केला. मात्र भाजपाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी पत्रकार परिषद घेऊन या गावांबाबत काही अटी शर्ती जाहीरपणे सांगितल्या. त्यामुळे 14 गावातील ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. नाईक यांच्या भूमिकेमुळे ग्रामस्थांनी कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार राजू पाटील यांची भेट घेतली. यावेळी पाटील यांनी ग्रामस्थांना गैरसमज आणि संभ्रम दूर केला. त्यासोबतच गणेश नाईक यांनी ठेवलेल्या अटी शर्तीबाबत लवकरच त्यांची भेट घेणार असून ग्रामस्थांची भूमिका त्यांना त्यांच्यासमोर मांडणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. 14 गावांबद्दल गणेश नाईक यांची भूमिका ही सकारात्मक होती याबाबत शंका नाही, मात्र विकास कामं थांबली नाही पाहिजे हीच आमची भूमिका आहे असं पाटील यावेळेस म्हणाले. Bureau report, Dombivli fast, Kalyan Gramin.
कालच माननीय गणेश नाईक साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिच्यात सांगितलं की 14 गावांचा जो विषय प्रलंबित होता, ही गावं जी महापालिकेत घेतलेली आहेत नवी मुंबईमध्ये, यांच्या बाबतीत त्यांच्या काही अटी शर्ती आहेत आणि त्याची पूर्तता झाल्याशिवाय इथे ही गावं घेऊ नये किंवा तिथे विकास कामं सुरू करू नयेत. खरं तसं पाहायला गेलं तर ही गावं नवी मुंबई महापालिकेत घेण्यासंदर्भात नाईक साहेबांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. त्यांनी वेळोवेळी आमचा 14 गावाच्या सर्व गावकऱ्यांचं ऐकून त्यांनी समर्थनच केलेलं आहे. 24 मार्च 2022ला जेव्हा हा प्रश्न मी लक्षवेधी म्हणून मांडला, त्या प्रश्नाच्या चर्चेला उत्तर देताना किंवा त्याच्यावर बोलताना माननीय नाईक साहेब तेव्हाही बोलले होते की 591 कोटी या गावांसाठी जो त्यांनी हे दिला होता पत्र आयुक्तांनी उत्तराचं, त्याच्यात असं स्पष्टपणे लिहिलेलं होतं की 591 कोटी या गावाच्या विकासासाठी आणि 6,100 कोटी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी देण्यात यावं. आणि तीच मागणी ते पुढे रेटत आहेत. परंतु त्याच्यामुळे काही गैरसमज आमच्या गावाल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत की ही गावं काढण्याला नाईक साहेबांचा विरोध आहे का? तर माझं असं ठाम मत आहे, आमचं सर्वांचं असं ठाम मत आहे की नाईक साहेबांचा त्याला काही विरोध नाही आहे, त्यांची जी मागणी केलेली आहे ती रास्त आहे. परंतु हा पैसा काय एकदम असा ठपकन येऊन पडणार नाही आहे तिथे, तो टप्प्याटप्प्यानेच येणार आहे आणि त्या टप्प्याटप्प्याने विकास कामं सुरूही होतील. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला <clears throat> 70 कोटी नगर विकास खात्यातनं, 70 कोटी MMRDतनं तेव्हाच जाहीर केले होते. आता उद्याच मी त्यांना भेटणार आहे या संदर्भात आणि ही कामं चालू करायला एक निधी तुम्ही रिलीज करा. आमचा जो आडिवली भुतिवली रस्ता आहे त्या रस्त्याचा DPR सादर करण्याचे आदेश द्यावेत असंही त्यांना सांगणार आहे. तसंच मागे आम्ही सर्व माननीय पालिका आयुक्तांना भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलेलं की सूचना केलेली आम्ही लोकांनी की एक स्पाइन रोड पाहिजे या 14 गावांच्या मधनं तळोजा रोडला मिळणारा, त्या रस्त्याचाही प्रस्ताव त्यांना टाकायला सांगू. अर्थात ही कामं होत राहतील, परंतु त्याला खूप प्रोसिजर पुढे काळ जाणार आहेत आणि तेवढा काळ ही गावं ताटकळत ठेवणं विकासापासून हे योग्य राहणार नाही. आम्ही माननीय नाईक साहेबांची समजूत काढणार आहोत किंवा त्यांना आम्ही समजून घेतले तसे तेही आम्हाला समजून घेतील की भावना दोघांची सारखीच आहे. त्यांचे यासाठी जास्त रास्त वाटतं की गेली 20 वर्ष नवी मुंबई पालिकेत टॅक्स नाही वाढलाय, त्या लोकांवर त्यांना बोजा टाकायचा नाही, ते काही चुकत नाही आहेत, परंतु इथली कामं सुरू झाल्यावर तो बोजा अर्थातच नाही पडणार आहे. शासनाकडनं पैसा आल्यावर तो बोजा पडणार नाही ही त्यांना खात्री आहे. जी लोकसंख्या ते प्रेडिक्ट करतायत तेवढी लोकसंख्या इथे नाही आहे. 20-20 लाख लोकसंख्या इथे शक्यच नाही आहे. जो पाण्याचं प्रेशर येणार किंवा पाणी लागणार आहे तर लोकसंख्या तेवढी नाही आहे, या गावाला नाही आम्हाला माहिती आहे सगळ्यांना. त्यामुळे काही गोष्टींबद्दल त्यांना आम्ही स्पष्ट काय असेल ते निदर्शनास आणून देऊ. आणि राहिला एक अतिक्रमणांचा विषय, तर नवी मुंबई आज देशात जवळजवळ 1-2 नंबरची महानगरपालिका आहे, तिथले अतिक्रमणांचा विषय काय संपलेला नाही आहे. त्यामुळे हा टप्प्याटप्प्याने संपणार आहे आणि त्या अनुषंगाने माननीय नाईक साहेब एक मवाळ भूमिका घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमचे ते नेते आहेत, आमच्या समाजाचे नेते आहेत, आम्ही त्यांच्याकडे एका अपेक्षेने बघतोय. त्याचसोबत त्यांच्या भूमिकेला आम्ही पाठिंबा देऊनच माननीय मुख्यमंत्री साहेबांकडनं या भागासाठी जास्तीत जास्त निधी कसा येईल यासाठी प्रयत्न करू.
नाईक साहेबांशी आपली या संदर्भात काही चर्चा झाली आहे?
नाही झाली नाही, परंतु मी येत्या 1-2 दिवसातच भेटेन. कसं आहे, गणपती वगैरे आलेले आहेत, आता त्यांची वेळ पण कशी मिळते त्या अनुषंगाने घेऊन नक्कीच भेटेन त्यांना. करायचे विकास कामं सुरू करा. खरं तर आमची मागच्याच आठवड्यात माननीय पालिका आयुक्तांसोबत एक मीटिंग झाली, त्याच्यामध्ये त्यांनी काही कामं आपले दवाखाना पण मला वाटतं 5 ठिकाणी चालू करायचे आदेश दिले होते. इथली वॉर्ड रचना, इथे वॉर्ड ऑफिसर बसवलेले आहे, इथे नियुक्त्या केलेल्या आहेत, त्यामुळे प्रोसिजर चालू झालेली आहे. आणि माझ्या 14 गावातल्या लोकांनाही विनंती आहे की कोणीही पॅनिक होऊ नका या गोष्टींनी. ही गावं आपली नवी मुंबईतच आहेत. काही टेक्निकल बाबींवरही चर्चा चालू आहे किंवा प्रतिक्रिया येत आहे, परंतु त्याचा अर्थ असा नाही की ही गावं नवी मुंबईतनं घेणारच नाही किंवा बाहेर काढलेली.